नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृपक्षातील काही महत्त्वाची महत्त्वाची प्रश्न व उत्तरे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे प्रश्न आले त्या प्रश्नांची उत्तरे आज पाहणार आहोत. पहिला प्रश्न आलेला की पितृपक्षामध्ये आपण काय करू नये. पितृपक्षामध्ये शुभ कार्य, लग्न, गृहप्रवेश किंवा जे महत्त्वाचे जे कार्य आहेत किंवा जे मांसाहार किंवा नशा करणे इत्यादी प्रकारचे कार्य आपण पितृपक्षामध्ये वर्ज्य करावेत. त्यानंतर श्राद्ध म्हणजे काय याबद्दलची माहिती सांगावी. जे आपले पित पितरांची किंवा पूर्वजांची जे आपण जी पूजा मनोभावे किंवा श्रद्धेने आपण जी पूजा केली जाते त्याला आपण श्राद्ध म्हणतो. तसेच पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध हे केव्हा करावे? आपण पितृपक्षामध्ये जे पितृपक्षातील ज्या चतुर्थीला म्हणजे भरणी नक्षत्रावरती हे भरणी श्राद्ध आपण करावे. त्यानंतर तर्पणविधी करताना आपले तोंड हे कोणत्या दिशेला असावे याबद्दलची माहिती सांगावी. तर्पणविधी करताना आपण आपले तोंड हे दक्षिण दिशेला म्हणजे दक्षिण दिशेला स्वामी हा यमदेव म्हणजे मृत्यूची दिशा आहे, यमाची दिशा म्हणजे दक्षिण दिशेला आपले तोंड तर्पणविधी करताना असावे. त्यानंतर अविधवा नवमी किंवा अयोनवमी ही कधी असते याबद्दलची माहिती सांगावी. पितृपक्षातील नवमीला अविधवा नवमी हे श्राद्ध येत असते, त्यामुळे अविधवा नवमी हे हे श्राद्ध हे ज्या स्त्रिया किंवा ज्या महिला सुहासने सवासने ज्या स्त्रियांचे निधन झालेले आहे त्यांच्यासाठी अविधवा नवमी हे श्राद्ध केले जाते. त्यानंतर जर एखाद्या मयत व्यक्तींची तारीख किंवा तिथी माहिती नसेल किंवा एखाद्या मयत व्यक्तींचे श्राद्ध राहिले असेल, चुकले असेल तर त्यांच्यासाठी श्राद्ध किंवा ता तिथी केव्हा करावी याबद्दलची माहिती सांगावी. आपण ज्या व्यक्तीचे श्राद्ध किंवा तिथी राहिलेले आहे किंवा ज्यांचे श्राद्ध राहिलेले चुकलेलं आहे त्यांच्यासाठी एक शेवटचा दिवस म्हणजे सर्वपत्री अमावस्या म्हणजे पितृपक्षातील सर्वपत्री अमावस्येला आपण हे श्राद्ध करावे. पितृपक्षामध्ये ग्रंथाचे वाचन हे केले तर हे शुभ मानले जाते का? पितृपक्षामध्ये आपण कोणत्याही ग्रंथांचे किंवा मंत्रपठण किंवा पठण किंवा स्तोत्र पठण इत्यादी जर कार्य केले तर हे पितृपक्षामध्ये शुभ मानले जाते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.